सत्तेच्या खेळात पुन्हा एकदा रणधुमाळी सुरू होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आणि प्रश्न एकच, तुमच्या मनातला खरा नगरसेवक, खरा नगराध्यक्ष कोण? विकासाच्या गप्पा पुरे झाल्या. आता वेळ आलेली आहे विकासाची सत्यता तपासण्याची. आम्ही येत आहोत तुमच्या गावात, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या समस्या बनून, तुमचा आवाज बनून. तयार आहात? कारण येत आहे आपल्या हक्काचं चॅनल SHIVSHIDH NEWS CHANNEL.
आपण आलो आहोत पेठ वडगावच्या मध्यवस्तीत कुंभार गल्ली या ठिकाणी आणि हा कुंभार गल्लीचा जो एरिया आहे हा हा प्रभाग क्रमांक 4 आणि प्रभाग क्रमांक 5 मध्ये विभागला गेलेला आहे आणि या ठिकाणच्या ज्या नागरिक समस्या आहेत त्या आता आपण जाणून घेऊया. मामा, तुमचं नाव सांगा.
केशवराम कुंभार.
हा, सांगा तुमच्या समस्या काय आहेत या ठिकाणच्या?
हे बघा, हे आता निवडून गेल्यात, 5 वर्षात इकडे बघायला सुद्धा कोण नाही. काय झाले सुद्धा म्हणायला आलेलं नाही. मग ह्यांना आम्ही आता तुम्ही काय करायला पाहिजे सांगा.
बरोबर आहे की. तुमच्या समस्या काय आहेत?
आमच्या समस्या काय, ही रस्ता, ही गटार जवळजवळ गटारपासून 50 वर्ष झाली यातली घाण निघत नाही.
गटारीतली?
हां. एवढं खोरं, एवढं खोरं, गटारी बारक्या, त्यात घाण निघत नाही बाहेर. कुठं निघाली 4 बुटाची घेऊन जातात, ते बी टायमात महिना महिनाभर येत नाही, 15 दिवस येत नाही.
त्यामुळे काय वास वगैरे सुटतोय काय तुम्हाला?
मग ते वास येतोय, ढास भरले. आणि हे आम्ही काय म्हणतोय, तुम्ही गेला निवडून का नाही, तुम्ही लक्ष का दिलं नाही? आणि आत्ता का दिलं?
बरोबर आहे की. म्हणजे 2016ला या ठिकाणी निवडणूक झाली.
हां.
2016 ते 2021 पर्यंत युवक क्रांती महाआघाडीची या ठिकाणी सत्ता होती.
होय.
जे नगरसेवक निवडून गेलेत ते 5 वर्ष आलेलेच नाही.
हां. नाही.
आणि 5 वर्षानंतर 21 पासून आज अखेरपर्यंत प्रशासक आहे या ठिकाणी.
होय.
प्रशासकाने पण तुमच्याकडे दुर्लक्षच केलेलं आहे.
केलं केलं.
मग तुमच्या समस्या आहेत या ठिकाणची गटर पूर्ण व्हावी.
गटार, रस्ता.
हा, रस्ता पण या ठिकाणी झालेलाच नाही.
आणि लाईटी बी इकडे कशा 2 दिवस लावत्या, 3 दिवस नसते.
बर, म्हणजे लाईटीची पण समस्या आहे.
हाय.
म्हणजे वडगाव शहराच्या मध्यवस्तीत असा आहे, तर आजूबाजूला मग कसा असणार?
होय. हां.
हा तुमचा प्रश्न आहे.
होय.
आणि काय अपेक्षा आहे तुमच्याकडे नगरपालिकेकडे?
आमच्या अपेक्षा काही नाही, म्हणजे कसं आहे, तुम्ही निवडून आला की नाही, तुम्ही थोडंसं लक्ष घालायला पाहिजे होतं.
बरोबर आहे की. म्हणजे तुम्हाला निवडणुकीपुरता मतदार दिसतोय असं तुमचं म्हणणं आहे.
होय.
मग 5 वर्ष तुम्ही नाही दिसत?
नाही.
फक्त निवडणूक आली की माझा मतदार.
5 वर्ष नुसतं खायचं काम.
बर, 5 वर्षात
खायचं काम केले.
बर, म्हणजे विकास काही केलेलाच नाही.
काही नाही.
नुसतं आपलं
नुसतं रस्त्यावर आत फिरवलं एवढंच.
बर, आणि काही तुमच्या समस्या आहेत?
आमचं काय समस्या नाही. मग बायकांचे काय काय असलं की बघा, आमच्या त्यांच्यात फरक जरा थोडा. आणि गोटणीन बाई निवडून गेली की नाही, ती सुद्धा बघायला नाही आणि आत्ताच बाहेर पडली. म्हणजे कसं म्हणायचं?
गेल्या 5 वर्षात उभा होते ते आत्ता बाहेर पडले.
हा.
त्या या दरम्यानच्या काळात तुमच्याकडे पोहोचलेलेच नाही.
नाही, आलेलेच नाही.
बर,
आलेलं नाही, दुखून बघायला सुद्धा नाही. मग आम्ही तुम्हाला धरणार कसं?
बरोबर आहे की. मग तुम्ही मतदान मग करणार कसं, हा तुमचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
होय.
तुमचा प्रश्न सुटत नसतील तर मतदान करायचं कशाला?
नाही. आणि नगरपालिकेत गेलं ही रस्ता करायला ते म्हणते आमच्याकडे पैसे नाहीत.
हा. बर, म्हणजे वडगावच्या बाकीच्या सगळ्या म्हणजे मोठमोठ्या कॉलनीत वगैरे विकास करायला पैसे आहेत, पण वडगावच्या मध्यभागी असणाऱ्या रस्त्याला काम करायला यांना पैसे उपलब्ध नाही आहेत.
चीफ ऑफिसर. हा, आणि इथं नाही. काय नाही. पैसे आमच्याकडे नाहीत का आम्ही कुठलं आणू असं म्हणायचं.
म्हणजे वडगावात वाढीव कॉलनी जिथं झालेल्या आहेत.
म्हणजे बोलणाऱ्याचं काही येत नाही.
बर, मग तुमचं काय म्हणणं आहे की वडगाव शहरात
म्हणजे आमचं आम्हाला दाबून बसवले खाली.
प्रत्येक वेळी तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही आहे तिथे जर हवा आणि
हा. हा, आहे तिथे राहा, वास घ्या, संध्याकाळी झोपा.
बर, आणि काय मामा तुमचं काय आणि काय म्हणणं आहे?
काय काय नाही म्हणणं, मग काय नाही आमचं.
नाव सांगा आणि बोलायला चालू करा.
माझं नाव एकनाथ शिवा कुंभार.
बर.
काय माहिती आहे काय, हा रोड आता माझं पेशंट आहे, 5 वर्ष झाली मी घरात बसून ठेवले.
बर.
चाला येत नाही हो, तिकडे
घरात बसून त्याला चाला येत नाही, त्याला चालवत नाही तो चांगला होतो जरा. आता 5 मिनिटं देखील मला जाता येत नाही, तिला उचलून आणता येत नाही. आणलं की खरबरीत लागते पायाला.
बरोबर आहे. मग तुमच्या काय म्हणणं आहे?
मग ती जखम कोण भरून देणार का आम्हाला? झाली तर जास्त कमी देणार आहेत काही?
नाही.
बघा जाऊ म्हणणं, तुमचं तुम्ही बघा जावा.
मग म्हणतात मग तुमचं तुम्ही करा आम्हाला म्हणतात. आता आमचं आम्ही काय करणार इथं
मग फाळा भरायचा आपण,
हा,
आपण, आणि आम्हाला म्हणायचं करा.
नगरपालिकेचं कर भरायचं आपण,
हा
होय,
सगळं काय असेल ते पाणीपट्टी भरायची आपण,
सगळं भरायचं.
आपण
आणि रस्ता करायचा पण आपणच.
आणि
आपणच. हा,
मग ह्याने काय करणार आहेत?
पाणीपट्टी सांगतो का,
ही काय करणार मग? मग का तुम्ही खाऊच लागणार असं सगळं?
पाणीपट्टी 4 दिवस नाही भरली की तुम्ही खुट्ट्या घेऊन येत आहे.
बर. आणि काय आहेत मामा तुमच्या समस्या?
आणि पान चावीचं एक प्रश्न मोठा, आमच्या चावीला पाणी येतच नाही, मला बाहेरचं पाणी भरावं लागतंय.
हा. बर. बर, दुसरीकडं पाणी आणायला लागते.
लागतंय,
बर, हा या चावीला प्रेशरच नाही.
प्रेशरच नाही.
ही चावीची पाईपलाईन करून किती वर्ष झाली आहेत?
झाली तर परत मध्ये हे केलं, अर्ज केला आम्ही, ह्या बायका जाऊनच अर्ज केला तिने.
आम्ही तक्रार केलं, हे करून नळ टाकला.
बर.
मग जरा उगाच आल्यासारखं केलं, तिथं तेवढं उकरलं, तिथं तेवढं येलाकार केला, झाली तरी काम.
म्हणजे तुमच्या जखमीवर नुसतं मलम लावून गेले तर.
मलम लावला, मलम लावला, पूर्ण झाली नाही.
बर बर, जखम काय अजून पूर्ण झालेली नाही. आणि काय तुमचं म्हणणं आहे सांगा.
आणि आणि बघा काय तुम्हाला सांगतो, आम्ही लई वेळा ज्या बायका गेल्या आहोत,
आता काय म्हणणं आमचं, काय नाही, बाकी काय
हा,
लई वेळा बायका गेल्या की तिने उघड आम्ही डोळं मळवणला नुसती मापं घेऊन गेली, त्याच्यावर परत आलीच नाही.
म्हणजे नुसतं कागदावर नुसतं काम दाखवायला लागले,
हा हा, दाखवायला लागले.
दाखवायला
प्रत्यक्षात काय काम करणं झाले.
हा, नाही, आमचे काय म्हणणं नाही हो, कारण तुम्ही जे काय तुमच्या तुमच्या ह्याच्यात जे काय असेल ते तुम्ही करायला पाहिजे की नाही?
तुम्हाला आम्ही निवडून देतो, त्याचं काय तर तुम्ही चांगलं करून द्या, दाखवा आम्हाला, हेच आमची इच्छा मोठी आहे.
बरोबर आहे की. तुम्ही लाख मोलाचं मतदान करताय,
होय,
हा,
पण तशा पद्धतीने त्यांनी तुमचं काम पण केलं पाहिजे.
काम पण केलं पाहिजे आमचं.
काम केलं नाही म्हणून आम्हाला
कारण नुसतं मतदानापुरतं तुमचा वापर करायचा आणि पाया पडायला आणि बाकी
हा, तुम्ही 5 वर्षांनी आमच्याकडे येणार मग. होय, मला एवढं करा मतदान, हो एवढंच म्हणणार नाही,
एवढंच म्हणायचं. आणि विकासाचं काय नाही,
असं काय नाही.
विकासाचं नाव काढायचं नाही.
विकास फक्त कागदावर.
आणि मागल्या पंचवार्षिकला देखील साहेब सांगितलं, पाण्याची समस्या सांगितली होती मी,
बर.
म्हणजे गेल्या 5 वर्षाच्या म्हणजे 2016ला जी निवडणूक लागली त्यावेळेला पण तुम्ही पाण्याचा प्रश्न मांडलेला होता.
हा, तेव्हा मांडलेला आहे मी.
मग अजून पण आता 2025 आलेला आहे, म्हणजे साधारणपणे 9 वर्ष झालेले आहेत.
9 वर्ष झाली. मग
9 वर्षात अजून तोच प्रश्न आहे.
तोच प्रश्न आहे.
म्हणजे तुम्ही आता काहीतरी ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी मागायला पाहिजे होती, पण अजून तुम्ही पाणीच मागताय.
पाणीच मागतोय आम्ही अजून.
आणि रस्ते आणि गटरी याच्या व्यतिरिक्त अजून म्हणजे
गटरी
तुम्ही आता हे बघा, इथं वाकून बघा ती गटार केवढी आहे. 50 वर्ष झाली. मग मी म्हणते ती कोणाची बी असते.
उज्ज्वला मधुकर कुंभार.
काय सांगता
आमची इथं समस्या म्हणजे 50 वर्षाला गटरी झालेल्या नाहीत. गटरीत आता शिफ्टीकडे होत्यात, ते वरती येत्यात, शिफ्टीकडे झाल्यात, परत पाणी सगळं खाली जात नाही, सगळं तुंबून राहते. गटरी काढायला व्यवस्थित येत नाहीत, 15-15 दिवस येत नाहीत, कधी पावडर मारायला सणाची सुद्धा येत नाहीत. आणि गटरी काढून न्या म्हणले की म्हणतात आमच्याकडं ठेकेदाराला सांगा म्हणतात, म्हणजे जे कोणी घेतलेलं आहे त्यांना त्यांना तुम्ही बोला, आम्हाला का बोलताय, असं ती माणसं म्हणतात आम्हाला.
आता 2016ला तुम्ही ज्यांना मतदान केलेलं आहे ते पुन्हा तुमच्या या प्रभागात निवडणुकीला आता उभा राहिलेला आहे. तुमच्याकडे आज तुमच्याजवळ पुन्हा येणार की बाबा पाया पडणार, तुम्हाला आश्वासन देणार, आश्वासनाची मोठी मोठी गटरी तुमच्याजवळ उपलब्ध करणार की आम्ही 5 वर्षात हे करतो ते करतो. आज ती वेळ तुमच्याजवळ आता पुन्हा आलेली आहे. आता तुम्ही काय काय म्हणून त्यांच्याकडे बघणार आहे या ठिकाणी?
काय म्हणून बघणार म्हणजे त्यांनी आमचे काही कामं केलीच नाहीत. नाही आम्ही म्हणणार की आता आमचं तुम्ही आम्ही मतदान देऊन तुम्हाला निवडून आणलं, तुम्ही त्यापासून या वार्डात फिरकलंच नाही, म्हणजे आलाच नाही तुम्ही की काय इथली माणसं कशी आहेत किंवा काय आहेत, काहीच नाही. यांच्या बाबा लाईट आहे का नाही, 8-8 दिवस लाईट नसते, वयस्कर माणसं आहेत या गल्लीत, कसे जाणार कसं राहणार, पोरं पडत्यात. आता हे खालवर झाले ते किती दिवस झाले न्या म्हणून सांगितलं तर आम्ही जवळजवळ 2-3 वेळा गेलो नगरपालिकेत. शिवसाहेब म्हणलं तुम्ही कुणाला निवडून दिला, निवडून दिला बरोबर आहे की ते तुम्ही आलीच नाही तिकडे बघायला. परत म्हणलीत की नगरपालिकेत पैसे नाहीत, ते मंजूर करून आणतो, 2 महिने पाहिजे, 3 महिने पाहिजे, असं 6 महिने गेलं, वर्ष गेलं, तरी पण नाही.
पेठवडगाव शहराचे वाढीव भाग आहे तिथं विकासाला पैसे आहेत.
हा, तिथं झालाय विकास, इथं झालेला नाही, हा उपलब्ध नाही म्हणले.
पण तुमच्या स्थानिक इथं विकासाला पैसे नगरपालिकेत उपलब्ध नाहीये. तुमच्या गलीला आता आजी म्हणतात तसं तुमच्या गलीला पैसा नाही, पण
हा, पैसा नाही थोडक्यात तसंच आम्हाला म्हणलेच नाही सीओ साहेब, ते मंजूर करून आणायला 2 महिने पाहिजेत, परत 2 महिने, 4 महिने, 6 महिने गेले, वर्ष गेलं, बरेच वर्ष, आता 2-3 वर्षाला उकरलंय ते, अजून त्याचं काही केलेलंच नाही. मग अशी लहानसं वयस्कर आमचं सासरा आहेत, आमची सासू आहे पलीकडे, चालायला येत नाही, ठेचकळून पडत्यात, पाय मुरगळत्यात.
या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही पाहिलं की या ठिकाणी एक सार्वजनिक शौचालयाची एक मोठी दुरावस्था आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
शौचालयाबद्दल मत असं आहे की वयस्कर माणसं जातात, म्हणजे लहान लहान मुली जातात, पाण्याची सोय नाही, धुतलेलेच नाही. मध्ये आता 1 महिना धुतले नव्हते संडास.
मग धुणारे आहेत ते म्हटलीत की मी आता म्हणजे बंद झालोय कामातनं म्हणलीत. मग ते धुवायला नको का? धुतली नाहीत आणि परत तक्रार केली नगरपालिकेत आत्ता 8-15 दिवसापूर्वी, तर ती परत धुवून गेली, तर स्वच्छ ती धुतली नाही, कशी तरी पाणी मारली नाही गेली, लाईट नाही.
स्वच्छ वडगाव, सुंदर वडगाव जे म्हणते ते फक्त कागदावरच आहे का प्रत्यक्षात पण आहे?
कागदावरच झाले ते, म्हणजे स्वच्छता अशी नाहीच आहे.
पेठ वडगाव शहराला स्वच्छ वडगाव, सुंदर वडगाव, हागणदारी मुक्त अशी भरपूर अवॉर्ड मिळाले.
अवॉर्ड मिळालेत बरोबर आहे, खरं हिने आता जे अवॉर्ड मिळाल्यात ही आता सत्ता आल्यापासून ह्या 7-8 वर्षात काही सुधारणा झालेली नाही.
म्हणजे अवॉर्ड फक्त कागदोपत्री तुम्हाला मिळाले असं तुमचं म्हणणं आहे.
हा. होय. आमच्यात मिळालेच नाही.
प्रत्यक्षात कामानं काय मिळालेलं नाही. आणखी काही समस्या? पाणी वगैरे तिथे मुबलक असतंय का?
पाणी मुबलक असतंय की, पण त्या पाणी मुबलक असायला धुवत नाहीत, पाणी आहे तोपर्यंत धुवत नाहीत किंवा व्यवस्थित वापरणार, लाईट नाही, रात्रीच जाणार कशी माणसं?
बरोबर आहे.
आणि एक एक वेळा इकडं तिकडं संडास होय हा वता येत नाही. पाणी वर सिस्टीम केली आहे टाकींची, खरं पाणीच नसतंय. आतले चावे आहेत पण पाणीच नाही.
चावी आहे पाणी नाही, आणि पाणी आहे तिथं चावी नाही.
पाणी नाही चावी नाही, असं झालंय.
या प्रकारच्या समस्या आहेत. आणखी काय लाईटची उपलब्धता आहे का त्या बर.
लाईट नाही आहे तिथं. लाईट नाही, रात्रीचं जाणार कसं?
मग वडगावचं एक सार्वजनिक ठिकाणचं शौचालय आहे, पण या ठिकाणची ह्या तुमच्या अशा समस्या आहेत.
हा.
आणखी काय तुमचं काही याच्या व्यतिरिक्त आणखी काय बाबा नगरपालिकेच्या वतीने काय महिलांच्यासाठी सबलीकरणासाठी काय तुम्हाला कुठली आर्थिक ताकद किंवा काही असं दिलेलं आहे का?
नाही नाही नाही, तसं काय नाही आम्हाला मिळालं.
महिलांच्यासाठी आता एवढं म्हणतात की महिला सक्षमीकरण झालं पाहिजे, महिलांच्या हातांना काम मिळालं पाहिजे, पण तुमच्यापर्यंत कुठल्या योजना पोहोचलेल्या आहेत का आजपर्यंत?
आमच्यापर्यंत काही योजना पोचलेलेच नाहीत.
योजना फक्त कागदावर आहे, पण जनतेपर्यंत योजना नाहीये.
होय, नाही आता ज्या म्हणजे उभा राहिलेल्या आहेत विद्याताई, विद्याताई म्हणल्या सगळं तुम्हाला महिलांसाठी तिने भरपूर काय काय करायला लागले. ती म्हणली सगळं तुम्हाला आता म्हणजे ज्यांना करायचंय घर बसल्या व्यवसाय त्यांना सगळं हे करून देतो म्हणली.
आपण आलो आहोत कुंभार गल्लीतल्या बोळात, जे 200 फूट आत या ठिकाणी एक राहतं घर आहे आणि या घरामध्ये एक कुंभार परिवारातले एक आजी आहेत. या आजींचं आजारपणामुळं त्यांना आपल्या गल्लीत फिरता येत नाही. जाणून घेऊ आपण त्यांच्याकडून. आजी, नाव सांगा तुमचं.
माझं नाव शकुंतला.
काय आहे तुम्हाला आजार काय आहे?
आजार ते हे काही पॅरालिसिस.
पॅरालिसिस झाल्यामुळे बरं, आता तुमचं काय काय प्रश्न काय आहे तुमचा आजी? काय म्हणायचं तुम्हाला, काय पाहिजे तुम्हाला तुमच्या गल्लीत?
मग काय नको, नुसतं हे रस्ता.
रस्ता ही पूर्ण चांगला झाला पाहिजे.
होय.
बरं, तुमचं काय इच्छा आहे की बाबा त्या रस्त्यावर आपलं चालत जावावं? तुम्हाला घरात बसून कंटाळा आलेला आहे?
होय. होय, कट्टा होय.
कंटाळा आलाय.
होय.
तुम्हाला या रस्त्यामुळे चालायला जमत नाही.
चालत नाही, काय करायचं?
बर, तुमची इच्छा आहे की बाबा इथलं आपल्या गल्लीतल्या चार माणसासंगट बोलावं, उठावं, बसावं, पण या रस्त्यामुळे तुम्हाला जायला येणं झालेलं आहे.
हा. होय. जारे ना. होय.
या रस्त्याचा त्रास व्हायला लागलेला आहे.
होय.
मग तुम्हाला घरात बसून कंटाळा आलाय काय?
होय.
आणि
काय कराय 2.5 वर्ष झालं.
झालं घरातच बसले.
बरं, आता हे असं किती 2-2.5 वर्ष झाले तुम्ही आता घरात बसूनच आहे.
होय.
या रस्त्यामुळे तुम्हाला काय बाहेर जायची इच्छा पूर्ण झाली आहे.
रस्ता उकरल्यापासून त्या बाहेरच गेलेल्या.
होय.
आणि काय तुम्हाला काय वाटते की बाबा हे रस्ता एवढा लवकरात लवकर व्हावा?
होय.
होय ना?
होय.
आणि काय तुमचं काय म्हणणं आहे का?
माझं आता काय <chuckles> काय नाही, एवढंच की
हा.
रस्ता
जायला यावं.
बर.
असं.
या रस्त्यावरून, चांगल्या रस्त्यावरून तुम्हाला ह्यो तुमच्या नजरेत एक चांगला रस्ता होऊन दे आणि या रस्त्याने तुम्ही फिरला म्हणजे तुम्हाला जरासं बरं वाटेल.
होय.
आणि काय?
मग काय नको मला.
ताई, तुम्ही बोला, काय तुमच्या समस्या आहेत सांगा आता.
आता पाण्यासाठी ते उकरलेलं आहे. ते फरशा वगैरे तशाच ठेवल्यात त्यांनी. मग आम्हाला जाता वगैरे येत नाही. ह्यांची इच्छा खूप असते की बाहेर जाऊन बसावं, पण त्यांना जाता येत नाही. हे फरशावरती खाली आहेत त्यामुळं. तर त्यांनी रस्ता करून लवकर द्यावा. आणि ती पाण्याची समस्या आहे ती इथपर्यंतच त्यांनी केलेली आहे, आमच्या इथपर्यंत आलेली नाहीत. त्यामुळे आम्हाला बाहेरून पाणी आणायला लागतं.
बर.
ते तेवढं पाण्याचा पण प्रॉब्लेम जरा सॉल्व्ह केला तर बरं होईल त्यांनी.
आजींना आजारपणाचा त्रास म्हणजे काय झालेला आहे?
त्यांना पॅरालिसिस झालेला आहे
होय.
बर.
आणि त्यामुळे त्यांना आम्ही बाहेर नेत होतो आधी, ज्या उकरायच्या आधी, पण त्यांनी रस्ता केलेला नाही, त्यामुळे तेव्हापासून आम्ही त्यांना नेलेलंच नाही. त्यांची इच्छा आहे त्यांना जावावं की चार बायकांच्यात बसावं, बाहेर जाऊन जरा बाहेरचं वातावरण बघावं असं त्यांना वाटतं. पण त्यांना जाताच येत नाही. त्या म्हणतात मला की मला घेऊन चल बाहेर, पण नेताच येत नाही आम्हाला. ते त्यांना पाय जास्त उचलत नसल्यामुळं ते घसरतं सगळं पायाला आणि जखम होते, त्यामुळे आम्ही त्यांना नेत नाही. तर त्यांनी लवकर हां, मग त्या इथंच आहेत.
एका ठिकाणी अंथरुणावर बसून आता किती दिवस झाला आजीला?
घरात पण फिरून फिरून किती फिरणार त्या.
बरोबर आहे की चार भिंतीच्या
आणि बाहेर वातावरणात गेल्यानंतर आणि जरा त्यांना बरं वाटलं असतं. ते आम्ही चार माणसं परत इथंच घरात, त्यांना ते कसंच तरी वाटते.
बरोबर आहे.
जरा आम्ही पहिला कसं बाहेर नेऊन बसवत होतो, त्या चार बायका वगैरे यायच्या, तिथं बसायच्या, त्यांना चांगलं वाटत होतं त्यावेळेला.
आणखी काय समस्या आहे तुम्हाला आणि काय पाहिजे असं काय वाटते त्या ठिकाणी?
लाईटीची पण जरा सोय आधीमध्ये जरा लाईट वगैरे जाते, आमच्या इथं अंधार पडतो, तर लाईटी जातात, ते जरा जायला नको, म्हणजे कंटिन्यू असावे.
लाईटीची एक व्यवस्था या ठिकाणी झाली पाहिजे.
हां,
काय मुबलकपणे तुम्हाला या ठिकाणी लाईट मिळाली पाहिजे.
लाईट पाहिजे.